चहूं आश्रमांचे धर्म न राखता जोडे कर्म. तैसी नव्हे भोळी सेवा एक भावचि कारण देवा. तपे इंद्रियां आघात क्षणे एका वाताहात. मंत्र चळे थोडा तरी धडचि होय वेडा. व्रत करिता सांग तरी एक चुकता भंग. धर्म धर्मा सत्त्वचि कारण नाही तरी केला सीन. भूतदयेसी आघात उंचनीच पाहे चित्त. तुका म्हणे दुजे विधिनिषेधाचे ओझे. चारी आश्रमांना जे ठरवून दिलेले विहित कर्म आहेत ते जर व्यवस्थित पार पडले नाही किंवा केले नाही तर काहीही उपयोग होत नाही. पण जर भगवंताविषयी भोळी सेवा केली तर तशी ती फार कठीण नाही. तेथे फक्त भगवंताविषयी भक्तिभावच हवा आहे. अनेक वर्ष तपे करावी आणि जरी इंद्रिया निग्रह न करावा तर हजारो वर्षांची केलेली तपश्चर्या एका क्षणात वाताहात होते. वेदमंत्र उच्चार करताना त्याच्यामध्ये थोडी जरी चूक झाली तर मग तो कोण, तो कितीही शहाणा असेल तरी तो वेडा ठरला जातो, अशी भीती तेथे असते. अनेक कर्मे केली पण एखाद्या वेळी चूक आढळली तर मागील सर्व व्रते भंगतात. कोणतेही धर्मकार्य करण्यास सत्वगुण आवश्यक असते, नाहीतर व्यर्थच शीण होतो. भूतदया करावयास गेले आणि हा लहान आणि हा मोठा असा भेद केला तर त्या भूतदयेवर आघात होतो. तुकाराम महाराज म्हणतात की हरिभक्ती जर सोडली तर इतर सर्व मार्गामध्ये विधिनिषेधाचे ओझे आहे.